आपण प्रत्यक्ष येऊन पाहू शकता. आणि थोड्याच वेळात इथे मानवंदनेचा कार्यक्रम सुरू होईल. पोलीस प्रशासन या ठिकाणी मदत करताना
खरा आज तो दिवस आहे. एवढा सुंदर सोहळा आपल्या मोशीमध्ये आज इथे होत आहे. आलेल्या सर्व शिवशंभू भक्तांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत.
थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल या ठिकाणी.
हॅलो, सर्व शिवभक्तांना नम्र विनंती, हे जे आता रिंगण केलेले आहे इथं सर्व ढोल पथक उभे राहतील. आपण सर्वांनी सहकार्य करून पाठीमागच्या साईडला जायचं आहे. सर्व शिवभक्तांना नम्र विनंती, सर्वांनी मागे जायचे आहे. ढोल पथकासाठी जागा करायची आहे. आलेल्या सर्वांचं महेंद्र स्पोर्ट्स फाउंडेशनच्या वतीने हार्दिक अभिनंदन.
एकदम भगवमय असं वातावरण या ठिकाणी झालेलं आहे. तर आपण
सर्वांनी रिंगच्या भागात जायचंय. ढोल पथकासाठी जागा द्या.
लवकरच या ठिकाणी कार्यक्रमाला सुरुवात होईल.
ताई चला सर, सर्वांनी मागे जायचे.
स्टेजच्या मागच्या ग्राउंडमध्ये ज्या कोणी गाड्या लावलेल्या आहेत त्या गाड्या त्वरित काढायच्या आहेत. स्टेजच्या मागच्या ग्राउंडमध्ये फक्त आणि फक्त ढोल पथकांच्या गाड्यासाठी नियोजन करण्यात आलेलं आहे. ढोल पथकांचं इथं आगमन झालेलं आहे. बरेचसे ढोल पथक आलेले आहेत, बरेचसे ढोल पथक येत आहेत. तरी स्टेजच्या मागच्या ग्राउंडमध्ये ज्या कोणी नागरिकांनी गाड्या लावल्या असतील तर त्वरित त्या काढण्यात यावा. प्रशासनाला तो करून त्या गाड्या काढण्यात म्हणजे का-, काढाव्या लागतील असं काही करू नये. सर्वांनी आपापल्या जबाबदारीने स्टेजच्या मागच्या ग्राउंडमध्ये ज्या काही गाड्या लावलेल्या आहेत त्या गाड्या लगेच काढून घ्यायच्या आहे.
हॅलो, सर्वांना नम्र विनंती आहे, सगळ्यांनी मागे जायचं आहे. हा पूर्ण स्पेस ढोल पथकासाठी मोकळा ठेवायचा. पार्किंगच्या मागे झाला. सगळ्यांनी सहकार्य करा, सगळ्यांनी सहकार्य करा. ढोल पथकासाठी जागा आहे, सगळ्यांनी सहकार्य करा. हॅलो, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे प्रथम नागरिक महापौर नितीन अप्पा काळजे यांचे या ठिकाणी आगमन झालं आहे.
अतिशय सुंदर असं वातावरण.
महेशदादा स्पोर्ट फाउंडेशनच्या वतीने आपणचं मनपूर्वक हार्दिक आभार. सर्व शिवभक्तांना नम्र विनंती, सर्वांनी मागे या. ढोल पथकासाठी जागा आहे, सर्वांनी मागे या. गणेश महाराज, सर्वांनी मागे घ्या.